नोकरी करणाऱ्या व न करणाऱ्या महिलांसाठी अतिशय सुंदर कविता. एकदा वेळ काढून तर नक्कीच वाचा. रात्र सरली, दिवस उगवला, मोबाईलचा अलार्म आरवला, सूर्यनारायणाचे दर्शन घ्यायला वेळच कुठेय मला. मुलांना उठवा, डबा करा, बसस्टॉपपर्यंत सोडायला चला, मुलांचा गोड गोड पापा घ्यायला वेळच तरी कुठेय मला. सर्वांच्या नाश्त्याच्या प्लेट भरा, पटकन लागा स्वयंपाकाला, स्वतःच्या पोटात दोन घास ढकलायला वेळ तरी कुठेय मला. 8 वाजताचा सायरन झाला, उशीरच होतोय सध्या ऑफिसला, आरशात बघून नटापटा करायला वेळ तरी कुठेय मला. वेळेत घरी जाण्यासाठी कामाचा ढीग हवा लवकर उपसायला, सख्यांशी हितगुज करायला वेळ तरी कुठेय मला. ऑफिस सुटले, बाजारहाट करा, जीव तळमळतोय मुलांना भेटायला, गाडीच्या ओव्हरस्पीडकडे बघायला वेळच कुठेय मला. नवऱ्याचा चहा, मुलांचा अभ्यास हवा देवापुढे दिवा लावायला, संध्याकाळचा वॉक घ्यायला वेळच कुठेय मला. गोल गोल चक्रात अडकले मी गलेलठ्ठ पगार मिळवायला, मात्र स्वतःसाठी खर्च करायला वेळच कुठेय मला. गोल गोल चक्रात अडकले मी गलेलठ्ठ पगार मिळवायला, मात्र स्वतःसाठी खर्च करायला वेळच कुठेय मला. लहान थोरांच्या दुखण्या खुपण्याला रजा लागते आजारपणाला, स्वतःचीच मात्र काळजी घ्यायला वेळच कुठे मला.
कधी कधी
वाटते अकस्मात काळ येईल जेव्हा देवाघरी न्यायला, जरा थांब त्याला म्हणता म्हणता तोही म्हणेल मला, वेळच कुठे तुला, वेळच कुठे तुला. खरंच याचा विचार करा.